हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बा मंगळवार, व्हिडिओ थोडा लेट होतोय. तर मंगळवारचं बघा, मी तुम्हाला बोलली ना की मी डीप क्लिनिंग करते आठवड्यातून 2 ते 3 वेळा, असं असतं माझ्याकडे. तर माझं इथे आतमध्ये काम चालू होतं आणि बाहेर बघा जे मी प्लास्टिक घातलं होतं तुम्ही 2 दिवस आधी बघितलं असेल, सोमवारी का ते आले नाही, आज आले आहेत बघा. आज फायनल करायचं आहे कारण पाऊस आता सुरुवात झाली आणि पावसापूर्वीची ही कामं करणं गरजेचं आहे, कारण जर ही कामं नाही केली तर माझे राहण्याचे खूप प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्याच्यामुळे म्हटलं हे कामाला आधी पहिलं प्रायोरिटी दिली गेली. तर ते एका बाजूला बघा किचनमध्ये पण जी खिडकी आहे ना तिकडनं पण पाणी येतं, त्याच्यामुळे त्या साईडला पण प्लास्टिक आलंय. आता हे काम आहे ना खरं सांगते रिस्की आहे, पण आम्हाला दरवर्षी हे करून घ्यावंच लागतं आणि हे फिक्स माणसं आहेत कारण त्यांना ते माहीत आहे की कसं करायचं. त्यामुळे ते त्यांचं तिकडे काम चालू होतं आणि माझं इकडे आतमध्ये घरातली सगळी कामं हळूहळू करत होती. तर बघा फुलांची म्हणजे फुलं आणली होती, ही फुलपुडी मला 20 रुपयाला दिली होती आणि जुईची होती आणि थोडीशी जी आपण इतर फुलपुडी आणतो ना त्याच्यामध्ये सायलीची थोडीशी फुलं होती. तर म्हटलं आता पहिले गजरे करून घेते म्हणून, कारण मला ना स्वतः, मी तुम्हाला आधी पण सांगितलं की मला स्वतः जे आपण गजरे करतो, वेण्या करतो ना, ते करून देवाला घालायला आवडतो. हा वेळ थोडा लागतो पण ठीक आहे, वेळ म्हणतात ना परमेश्वरासाठी वेळ तर काढावाच लागतो आणि तेवढा मी काढते, कारण का आवड आहे त्याच्यामुळे ती म्हणतात ना आवड असेल तर सवड होतेच. तर मी म्हटलं चला फुलांचे पहिले गजरे करून घ्या. आणि आता मी सगळ्या फुलांचे नाही करणार, कारण बाकीचे जे असतात ना कागडे किंवा निवाळीची जी फुलं असतात ना ती जरा मोठी असतात आणि जुई एकदमच लहान असते, ते जुईचे गजरे बांधायला खरंच खूप वेळ जातो. त्याच्यामुळे ठरवलं की नाही आधी जेवढे मला आत्ता पुरती पाहिजे तेवढेच करावे, कारण याला खरंच खूप वेळ जात होता. आणि आज तसं बघायला तर खरंच वेळ नव्हता, कारण खूप म्हणजे सकाळपासून म्हणजे सकाळी लवकरच उठलो आम्ही, पण हे जी सगळी कामं होती ना पावसाआधी करण्याची, ती सगळी कामं करायची होती. आणि जे बांधत होते ना त्या बाजूला माझी सगळी झाडं पण असतात, तुम्ही बघितलं असेल, तर ते सगळं उतरवून घेणं, परत ते तिकडची सगळी साफसफाई करून घेणं, कारण मग नंतर हे एकदा प्लास्टिक बांधल्यानंतर ती कामं करता येत नाही. त्यामुळे आमचं तेही काम चालू होतं एका बाजूला आणि घरातली कामं, कारण ही वेळ असते सकाळच्या पाण्याची, म्हणजे म्हणतात ना तारेवरची कसरत जो म्हणतात ना प्रकार, तो आता चालू होता. तर त्याच्यामध्येच म्हणतात ना मिस्टर त्यांच्या जोडीला होते, घरातलं थोडं आटपत आटपत करत करत हे सगळं चालू होतं. तिकडे बघा छान असे गजरे करायला घेतले. आणि खरं सांगते जुईची फुलं मी कधी याच्या आधी आणलीच नव्हती, फर्स्ट टाइम जुईची मला फुलपुडी त्यांनी दिली आणि जेव्हा करायला घेतलं तेव्हा कळलं की खरंच जुईच्या गजऱ्यांमध्ये खरंच खूप मेहनत आहे. आपण म्हणतो की जुईचे गजरे महाग मिळतात, पण खरंच ते बांधायला खूप मेहनत पडते. त्यापेक्षा मला नेवाळी किंवा कागड्याची फुलं, मोगरा पण एक वेळ जमेल, पण मला जुईच्या फुलांमध्ये खरंच सांगते खूप हेडेक झाला म्हणण्यापेक्षा खूप वेळच गेला. पण दिसायला छान वाटतात, स्मेल पण छान येतो, पण ते बांधायला म्हणजे त्यांचे गजरे करायला खरंच खूप वेळ जातो. मग मी काय केलं, थोडे 1-2 गजरे मी त्याचे आता बांधले, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. आणि माझ्या घरची जी अबोली फुलली होती त्यात 2 कलर मध्ये फुलली होती, एक एकदम ऑरेंज कलर होता आणि एक थोडासा लालसर कलर.
तर त्या दोघांना एकत्र बांधून, म्हणजे दोघांना एकत्र घेत घेत असे थोडी नेवळीची जी फुलं होती त्याच्यामध्ये मिक्स करत करत असे गजरे बनवायला सुरुवात केली. आणि कसं असतं ना, जेव्हा आपण स्वतः काहीतरी करतो ना तेव्हा आपल्याला ती क्रिएटिव्हिटी सुचते आणि इतर वेळी जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात ना तर ते गजरे आपल्याला एकदम महागही पडतात आणि दुसरी गोष्ट आपल्याला जसं पाहिजे ना तसं ते करता येत नाही. बऱ्याचदा मला सगळे बोलतात की तुझी पूजा छान असते, पण त्या पूजेसाठी खरं कधी कधी मला खरंच खूप वेळ द्यावा लागतो, म्हणण्यापेक्षा काही गोष्टी कराव्या लागतात. तर बघा असे छान वेगवेगळ्या प्रकारचे असे मी गजरे तयार केले आणि आत्तापुरती मी केले आणि बाकीची जुईची फुलं तशीच ठेवली, कारण मला तेवढा वेळच नव्हता. तर आत्तापुरती केलं तोपर्यंत माझं हळदीचं लेपणही सुकलं होतं, त्यामुळे ते हळदीचं लेपण सुकलं आणि छान अशी हळदी देवाची म्हणतात ना पूजा करून घेतली. आणि एका बाजूला त्यांचं ते काम चालूच होतं, पण ही बाजू झाली होती, त्याच्यामुळे मला ते म्हणतात ना उंबरट्यावरची आणि तुळशीकडची रांगोळी काढता आली. तर बघा छान लेपण सुकलं आणि त्याच्यानंतर अशा रांगोळ्या सध्या ना मी हातानेच रांगोळ्या ट्राय करते, कारण बरीच वर्षाचा आता गॅप पडलाय साच्यांमुळे. साचे हे इमर्जन्सीला ठीक आहे, पण आता म्हणजे मला खरं सांगू तर साऊथ साईडला बघा ते रांगोळ्या काढतात ना, त्यांचं ते व्हिडिओ बघून आणि हे बघून मी म्हटलं ना की मला पहिल्यापासूनच साऊथ साईडचं क्रेज जास्त होतं. मी मस्करीत आईला बोलायची पण की मी कधीतरी साऊथ इंडियन नवरा करीन म्हणून, पण असं मला ते पहिल्यापासूनच क्रेज असल्यामुळे मला त्या त्या लोकांच्या पूजा म्हणा, रांगोळ्या, त्यांची जी परंपरा ते खरंच पहिल्यापासून खूप आवडतात. तर बघा छान असे गजरे जेवढे पाहिजे तेवढेच मी करून घेतले. म्हणजे मी आज मंगळवार आहे, तर मंगळवार तर शक्यतो मी देवींना गजरे घालते, तर मी त्यांच्यापुरते तेवढे ते गजरे केले आणि बाकीच्यांसाठी वेणी होती किंवा फुलं होती. ते छान गजरे करताना मग तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक फुलाला वेगळं हे दिलंय. म्हणजे मी जुईचे जे गजरे केले ते देवींना तर घातले, पहिल्या तीन मूर्तीने बघा तुम्हाला दिसले असेल, पण बाबांना जेव्हा मी गजरा घातला ना बाबांच्या मूर्तीला, तर त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये वेगळी आबोलीचा वापर केलाय. आणि ज्या माझ्या कुलदेवी त्यांचे जे फोटो आहेत बघा त्याच्यामध्ये मी वेगळ्या आबोलीचा वापर केलाय. आणि गणूला तर माझ्या पूर्ण आबोलीचाच गजरा घातला. म्हणजे बघा फुलं जर आपल्याकडे असेल ना तर आपण असे वेगवेगळ्या पद्धतीचे गजरे करून त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह आणून पण देवांसाठी असे छान पूजा करू शकतो. तर बघा प्रत्येकाकडे म्हणजे वेगवेगळी पद्धत, म्हणजे वेगवेगळी फुलं वापरून ते गजरे पूर्ण करायचं काम केलं आणि त्याच्यामुळे मग त्यांना देवाराला पण छान असा शोभा येते आणि खरंच पूजा ही खूप छान आणि समाधानकारक वाटते. तर माझी रोजची देवपूजा करून झाली, त्याच्यानंतर घरातलं पाण्याचं वगैरे काम केलं, कारण काही पूजा कशा असतात घाई गडबडीत न केलेल्या बऱ्या, त्यामुळे ती कामं करून घेतली. आणि मग शांत चित्ताने जे आपलं धनलक्ष्मी कुंचनाची सेवा जी म्हणतात ना मी दर मंगळवारी करते ती करते. त्याच बघा त्याच्या खाली जे मी ठेवलंय ना जे आसन ते ऑरेंज रंगाचं होतं आणि माझ्याकडे मी जो गजरा केला होता ना त्याच्यामध्ये पण ऑरेंज रंगाची फुलं. तर बघा योगायोगाने ते किती जुळून आलं आणि खरंच बघायला पण छान वाटतं. आणि जेव्हा नजरेला एखादी पूजा आपल्याला छान वाटते ना तर आपल्या आत्म्याला पण ती सुखकारक देते.
तर घरातली सगळी कामं आटपून आज उपवास होता आणि मिस्टर काय जेवायला येणार नव्हते. तर ही जी झाडं आहेत ना, ही माझी सर्व वरती लटकणारी असतात, जी कायम वरती लटकत असतात. तुम्ही बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल माझं हँगिंग गार्डन. तर आज ते संपूर्ण सगळं खाली काढलं होतं आणि आज मला पूर्ण गॅलरी स्वच्छ करायची होती, कारण गावाला गेल्यापासून आणि गावाला आल्यापासून आज जवळजवळ महिना होत आला, मला काहीच करता नाही आलं, कारण माझं अजूनही बाहेर जाणं चालूच आहे. आणि म्हणजे काही कामानिमित्त जाते, कुठे आई वडिलांची तब्येत बरी नाही म्हणून त्यांना भेटायला म्हणून जाते, कधी गावी जाते, काही इतर माझी काम आहेत त्याच्यासाठी जाते. आणि आता म्हणतात ना, काय माहिती परमेश्वर माझी सध्या परीक्षा बघतोय की नाही कळत नाही. तर आता सध्या मी जे राहते ना त्या घराचाही मोठा प्रश्न निर्माण झालाय. मला माझी पर्सनल गोष्ट कधी शेअर करायला आवडत नाही, कारण सोशल मीडिया जेवढा चांगला असतो ना तेवढा तो घातकही असतो, हेही मला माहिती आहे. पण आता माझा नाविलाज आहे, कारण मला खरंच सांगते आता मला ना म्हणजे माझ्याकडे मार्गच नाहीये की मी काय करावं. तुमच्यावर मी पुढे हा व्हिडिओ शेअर करीनच की काय प्रॉब्लेम चालू आहे सध्या. पण मी फक्त एवढंच सांगेन की सध्या व्हिडिओ जर नाही येत तर त्याच्यामागे थोडासा प्रॉब्लेम आहे, तुम्ही समजून घ्या. मी जेवढा होईल तेवढा मी प्रयत्न तर करते की रोजच्या रोज व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले पाहिजे. काही व्हिडिओ मी ऍडव्हान्स मध्ये करूनही ठेवते की बाबा ठीक आहे, मला मध्ये नाही वेळ भेटला तर. पण आहेत अशा काही गोष्टी चालू आहेत सध्या. राहत्या घराचा प्रश्न आणि माणसाला अन्न वस्त्र निवाऱ्यामध्ये निवारा हा सर्वात महत्वाचा असतो. जर तुमचं राहता घरच जर तुमच्या हातात राहणार नसेल तर तो मोठा प्रश्न असतो. त्यामुळे माझं सध्या त्याच्यावरती सगळं लक्ष केंद्रित आहे. आणि खरं सांगते सध्या खूप टेन्शन मध्ये चालू आहे आयुष्य. पण असं लाईफ आहे, त्याच्यामध्ये चढ उतार हे येणार. आणि मी नेहमी म्हणते की आयुष्यामध्ये चढ उतार हे येतातच. आणि कधी कधी असं वाटतं की परमेश्वर आपली परीक्षा बघतोय आणि त्या परीक्षेला बसणं आपलं काम आहे. बाकी परीक्षा पास करून देणं न देणं परमेश्वराच्या हातात आहे. थोडी भावूक झाली, असो. तर आता बघा, जी झाडं काढली होती ना त्याच्यामध्ये माझ्याकडे खाऊच्या पानांचा वेल आहे, जो मी आता जे आपल्याला कलशावरती जी पानं लागतात ना, मी आता बऱ्याचदा असं झालं की मी विकत आणतच नाहीये. म्हणजे माझी ही मेहनत म्हणा किंवा म्हणतात ना आपण जे केलेले कष्ट आहेत ना त्याचं फळ म्हणा, काही समजा तुम्ही. पण आता तो वेल आहे ना तो बऱ्यापैकी आता पडला होता, म्हणजे असं त्याला आधार पाहिजे होता, कारण वेलीला नेहमी आधाराची गरज असते आणि आधारावरतीच वेली वाढतात. तर आज म्हटलं चला ते वेली वाढी. आणि आता पाऊस येतोय म्हटल्यावरती जो आमचा धक्का आहे ना समोर, तिकडनं पाण्याचा खूप फोर्स येतो. म्हणजे जर तिथे समोर आम्ही प्लास्टिक नाही लावलं तर आम्हाला तो पुढे त्रास होणारच आहे. तर आता म्हटलं सध्या तरी आता आपण म्हटलं विंडोचं जे गार्डन आहे ते किंवा हँगिंग गार्डन आहे त्याचं थोडा चेंजेस करूया, कारण आता पावसाअभावी मला बऱ्याच गोष्टी म्हणजे जसं बाहेरच्या गॅलरी चेंज करावे लागतात तसं मला घरातही काही चेंजेस करावे लागतात, कारण ज्या वस्तू जिथे आहेत त्यांना पावसाळ्यापुरती मला वेगळीकडे ठेवाव्या लागतात, हलवाव्या लागतात. आहे अशी बरी, म्हणून मी तुम्हाला बोलली की अशी बरीच कारणं आहेत त्याच्यात ते सध्या मी सफर करते. सो कधी कधी व्हिडिओना उशीर होतोय.
तर आता काय केलं, जेवढे मनी प्लांट होते ना त्याच्यामध्ये आता वाढले होते, म्हणजे जरा जास्तच वाढले होते, ते सगळे कटिंग करून परत ग्रोसाठी ठेवले. मी अजून शक्यतो तरी अजून टाकत नाहीये, कारण मला त्याची आवड आहे आणि मला असं वाटतं की ते परत परत निर्माण होतात ना, आपल्याला एक वेगळ्या कारणासाठी उपयोग होतात. मी हे नेहमी व्हिडिओतून दाखवते तर तात्पर्य सांगते. आता बघा, बऱ्याचदा ना गृहिणी, आता बरेच लोक युट्यूबवरती नवीन नवीन जॉईंट होतात, ते आपापले चॅनल चालू करतात. त्याच्यासाठी मग ते काय करतात की आपली एखादी गोष्ट चांगली दिसण्यासाठी आधी खर्च करतात. तर मी तर सांगते जे आहे त्याच्यातच करा ना. खर्च करून, एक्स्ट्रा खर्च करून आपण आपणच आपल्याला खड्ड्यात पाडतो. बऱ्याचदा कसं न आता नवीन लग्न होतो, बऱ्याचदा काही काही मुली छोट्या छोट्या गोष्टीसाठी आता संसार मोडतात, हट्टाला पेटतात की मला ही गोष्ट पाहिजेच आहे. पण काही गोष्टी तुम्ही स्वतःच जर निर्माण केल्या तर त्या गोष्टी होण्यासारख्या आहेत. जसं आता मी बोलते की मी मनी प्लांट टाकत नाही, ते वेगवेगळे ग्रो करते. आता ते मी एवढे ग्रो केले आहेत की मला आता त्यांचा डेकोरेशनसाठी उपयोग होतो. म्हणजे जिथे मी खोटी झाडं लावणार होती की खोटी फुलं आणून वगैरे ठेवणार आहे, त्या जागी मी आता ओरिजिनल मनी प्लांट ठेवते. माझ्या घरामध्ये शो पण येतो आणि ती जागा किंवा तो कोपरा पण छान दिसतो. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य एवढं आहे की आपल्या आजूबाजूला अशा बऱ्याच गोष्टी आहे की ज्याच्यातून तुम्ही तुमचं क्रिएटिव्हिटी दाखवू शकता आणि तुमच्या जरुरी नाही की प्रत्येक गोष्ट विकतच घेतली पाहिजे. कधी कधी विकत न घेता आहे त्या गोष्टीमध्ये पण काहीतरी वेगळा मार्ग शोधला तर त्यातही आपल्याला समाधान मिळतं आणि जिथे समाधान आहे ना तिकडे आयुष्य चांगलं चालतं. बाकी तो प्रत्येकाचा विचार करण्याचा सरणीवर असतं, कारण प्रत्येक गोष्ट ही घेतलीच पाहिजे, माझ्याकडे असलीच पाहिजे, हा अट्टाहास जर आपण सोडला ना तर बऱ्याच आपल्या गोष्टी आपल्या खूप पुढे जातात. मला बऱ्याचदा सगळे बोलतात या झाडांवर की किती झाडं जमा करतेस, का आहे एखादा आनंद, पण त्याच्यासाठी मी खर्च करत नाहीये. जे आहे त्याच्यातून कसं निर्माण करता येईल, अधिकाधिक कसं वाढवता येईल, हा मी प्रयत्न नेहमी करते की बाबा माझ्याकडे आहे ना त्याचं मी 10 पटीने कसं करेन की मला त्याच्यावर खर्च नाही करायचा, कारण माझी तेवढी कॅपॅसिटी नाहीये. आणि म्हणजे वायफळ खर्च करणं हा मला स्वतःला पटत नाही, कारण शून्यातून संसार उभा केलेला आहे. आज प्रत्येक गोष्ट घेताना ना एक म्हणतात ना एक वेगळाच म्हणतात ना एक वेगळी धडपड केलेली आहे. आज शून्यातून पूर्णपणे संसार उभा केला. हाताला म्हणतात ना कधी कधी पोटाला अक्षरशः चिमटे काढून पण काही गोष्टी घेतल्या गेल्या आहेत. तर असा तो संसार केलेला असल्यामुळे अशा प्रत्येक बऱ्याच अशा गोष्टी आहेत ना की ज्याच्यासाठी मग मन हे होतं, खट्टू होतं की नाही आपण विकत नाही घ्यायचं, आपण त्याच्यातून काहीतरी करू शकतो. आणि त्याच्यातूनच हा फुलला तो माझा हा हँगिंग गार्डनचा प्लॅन. जेवढ्या पण पाण्याच्या बॉटल्स होत्या त्याला दोन मध्यंतरी कापून एक बाजू सुलट बाजू करून माझे जे गार्डन फुलं असते बघायला खूप छान वाटतं. माझ्या घराच्या खालून जाणारे असतील तर वर बघतात आणि म्हणतात की गार्डन छान वाटतं. पण त्या छान गार्डन करण्यासाठी मला मेहनतही तेवढीच घ्यावी लागली, तेवढा वेळही द्यावा लागला, तेवढा इफेक्ट्स मला टाकावा लागलाय. ते त्यानंतर हे जे कुठे आहे ना ते गार्डन खुललंय. तर आज ठरवलं होतं की प्लास्टिक बांधून झाल्यानंतर आज पूर्ण गॅलरी साफ करायची, कारण रोडची कामं चालू होती, मी स्वतः घरात नव्हते, त्यामुळे पूर्ण गॅलरीची पण वाट लागली होती. आणि कसं आहे, पुरुष जरी घरात असले तरी त्यांच्याकडनं तेवढं काम होत नाही जेवढी एक बाई आपलं संसारासाठी करू शकते. तर आज ठरवूनच ठेवलं होतं की आज संपूर्ण जो बाहेरचा पॅसेज आहे ना तो क्लीन करायचा पावसाच्या हिशोबाने, त्याचं तसं म्हणजे झाडांचं सॅक्रिफायसन करून ठेवायचं. अजून मला खालची झाडं आहेत ना, म्हणजे जे पायऱ्यांवर ठेवते ती करायची. मला ना जिथे जागा मिळेल तिथे मी सध्या गार्डन चालू केलेलं आहे. मला बरेचसे सगळे बोलतात, अगं तुझ्या उद्या घराचा काही प्रॉब्लेम झाला, इश्यू झाला तर तू काय करशील? मी म्हटलं ज्याने सृष्टी निर्माण केली आहे तोच बघतोय ना. तसं म्हटलं जसं गार्डन निर्माण झालंय तसं त्याची विल्हेवाटही कदाचित लागेल, कदाचित ती माझ्यासोबतही जातील, कदाचित ती मी कोणाला आठवण म्हणून देऊन जाईल. मी तो विचारच नाही केलाय की पुढे काय होणार आहे. सध्या आपल्याला मिळतंय ना काहीतरी आनंद जोपासता येतोय, त्याच्यातून मला आनंद मिळतोय. माझं स्ट्रेसफुल लाईफ चालू आहे सध्या, पण मी या झाडांकडे बघून किंवा त्यांच्यामध्ये रमून का होईना, तेवढ्यापुरती का होईना, तर माझा स्ट्रेस मी विसरते आहे. कारण का स्ट्रेस घेतला तर माझी तब्येत बिघडणार आणि तब्येत बिघडली तर ते पूर्ण आपल्या घरावरती त्याचा इम्पॅक्ट पडतो. कारण एक स्त्री जेव्हा आजारी पडते ना तर पूर्ण घर तिचं कोसळून जातं आणि मला ते होऊ द्यायचं नाही, म्हणून मी माझा जास्तीत जास्त वेळ या झाडांमध्ये, घराच्या सजावटीमध्ये किंवा अजून काय करता येईल, जे बाबा घरात ज्या वस्तूच आहे ज्या फेकून देण्यासारख्या झालेल्या आहेत, मग त्या वस्तूंमधून काय करता येईल हे माझा प्रयत्न नेहमी चालू असतो. तर बघा छान असं बघा मस्त गार्डन केला. ते दोन ज्या कुंड्या होतात ना खाऊच्या, त्या मी विंडोच्या दोन बाजूला दोन अशा ठेवल्या. अजून विंडोचं गार्डन पूर्ण करायचंय. आणि म्हणजे घराच्या बाजूला म्हणजे आपला जो उंबरठा ना त्याच्याच बाजूला ठेवलं, त्याच्यामुळे दिसायला पण छान वाटतंय. आणि माझं हँगिंग गार्डन बघा परत एकदा व्यवस्थित असं लागलंय. आणि खरं सांगते आता गॅलरी एवढी छान दिसते ना, कारण म्हणतात ना म्हणजे काही गोष्टींशिवाय ना आपल्या घराला शोभा नसते, तर त्यामध्ये झाडांचं मोठं हे. आणि हे सगळं का करून झालं आणि संध्याकाळी बघा मी शेवटी जे मला वाटलं होतं तेच झालं. पाऊस अचानक आला आणि बघा पूर्ण गॅलरीमध्ये माझी सगळी मेहनत रात्री फुकट गेली आणि मग शेवटी रात्री मिस्टरांना प्लास्टिक लावावं लागलं. तर असा होता आज मंगळवारचा एकंदरीतचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.